नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचं ऊस तोडी जीवन या चॅनलमध्ये. मित्रांनो, ट्रॅक्टर भरून ठेवला आहे आणि शेतकऱ्याचा ट्रॅक्टर गेला आहे रोटर मारायला, म्हणून जरा वाट बघत थांबलोत आम्ही इथं. आता बसल्या बसल्या बराच वेळ झाला वाट बघत होत, आम्हाला विचार म्हणा म्हणून एक तुम्हाला गोष्ट सांगतो. मित्रांनो, एक माणूस असतो निवळ कंटाळखोर, त्याला काही कामच करू वाटत नसतं. तो देवाला एकच म्हणायचा, देवा मला लय कंटाळा येतोय, मला एखादा असा माणूस दे त्यानं माझं सगळं काम करावा. तर देवानं त्याला एक माणूस दिला आणि म्हणाला, हा माणूस काम लय करतोय, पण एकच अट आहे की बसून जर ह्यो असला, सगळे कामं संपले की हा तुला मारू शकतोय. तो माणूस म्हणला, चालल, द्या मला हा माणूस. मग देवानं त्याला एक माणूस दिला. त्यानं सांगितलं, आता ह्याच्याकडून माझे सगळे कामं करून घेणार आणि आता माझी मजा होणार. मग त्यानं त्याला पहिल्या दिवशी काम सांगितलं, जा आपल्या शेतात पाळी घालून ये. मग तो माणूस शेतात गेला, बैल जुंपले, पाळी घातली, आला घरी. सांग म्हणला आता दुसरं काम. म्हणला, हे माणूस जरा आगावच दिसतोय आणि लय पटकुनी मी काम करतोय. मग म्हणला, आता ह्याला काय सांगू काम? तो म्हणला, जा आणि पाळी घातलीस ना तर ते रानातलं कुठं बुटं तण आलं ती गोळा कर आणि बांधावर टाक. हा माणूस गेला आणि पटकुनी सगळं तण गोळा केलं आणि आला घरी. सांग आता काय करू सांग. तो म्हणला, एक काम कर, आता हे झाडून काढ म्हणला इथलं. मग त्यानं झाडून काय फास्ट काढून घेतलं. वा, म्हणला आता तर कामच संपले, आता काय करायला लावू ह्याला? त्याच्या बायकोला विचारलं, अगं हे माणूस तर लय पटापट कामं करतोय आणि देवानं तर असं सांगितलंय की ह्यानं जर काम ह्याला नाही पुरलं तर हा तुला मारेल. आता ह्यो मला मारायच्या मागं आलाय, आता काय करू, कामं तर आपले सगळे संपले. मग त्या शेतकऱ्याची बायको जरा डोकेवान होती, ती म्हणली, एक काम करा, हे कुत्रं आहे का कुत्रं, या कुत्र्याचं शिपूट त्याला सरळ करायला सांगा.
तो म्हणला, हो, खरे खरे खरे. त्या माणसाला सांगितलं, तू ह्या कुत्र्याचं शिपूट सरळ कर. मग तो माणूस धरतोय वडतोय, धरतोय वडतोय, सरळ करतोय, ते काय सरळ व्हायना. तितक्यात 2 दिवसांनी देव आले चक्कर माराय की कसं चाललंय काय चाललंय पाहायला. देव आले तर हा माणूस कुत्र्याचं शिपूट सरळ करतोय, शेतकरी तो बसलेला. देव म्हणले, बरं चाललंय का, चांगला काम करतोय का? तो शेतकरी म्हणला, पहिलं ह्याला घेऊन जा, नाहीतर ह्यो मला मारेन, हे लय पटापट कामावर कोण टाकतोय सगळे, आणि सांग काय करू म्हणतोय, आणि नाही काम मिळालं की तुम्ही म्हणलात की ह्यो मला मारेल, पहिलं ह्याला घेऊन जा. मग देवानं तो माणूस घेऊन गेले आणि सांगितलं, आळस माणसाचा वैरी आहे, आळस माणसाचा वैरी आहे. आता काम असून असून किती त्याला थोडं काम होतं, त्यानं करून टाकलं. आता काम नाही तर मग हा तुला विचारतोय काय करू, काम तर शिल्लक नाही, मग आता हे तुला मारू शकतो, त्यापेक्षा तू काय कर, तुझं तूच काम कर, तुझा तूच आळस करू नको, मी ह्याला घेऊन जातो. तर मित्रांनो, अशी तुम्हाला एक बसल्या बसल्या गोष्ट सांगितली. वेळ मिळाला, कारण का वेळ मिळाला, ट्रॅक्टर भरून ठेवलंय आणि आलंच नाही अजून शेतकऱ्याचं ट्रॅक्टर, ते रोटर मारा गेले कुठेतरी, म्हणून म्हणलं एक जरा गोष्ट सांगावा म्हणून सांगितली. मित्रांनो, कशी वाटली कमेंट करून अवश्य सांगत जा. मला बसून जमत नाही, मला काही नाही काही चालूच लागतं, म्हणून एक गोष्ट सांगितली तुम्हाला. तर भेटू उद्या, तोपर्यंत नमस्कार. आणि हो, एक ऊसतोड कामगार आहे मी, कुठला ज्ञानी माणूस नाही. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करीत जा. भेटू उद्या.